महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महानगरपालिका निवडणुकीदरम्यान झालेल्या राड्याप्रकरणी मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांच्यासह 8 आरोपींनी आज पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलंय. त्यानंतर याच प्रकरणातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या फरार आरोपींना अद्याप अटक न झाल्याने न्यायालयानं पोलिसांना फटकारलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे हनुमंत जगताप, श्रेयस जगताप, सुशांत जाबरे, धनंजय देशमुख यांच्यासह अन्य आरोपी अद्याप फरार आहेत. त्यांनाही अटक करा असे आदेश न्यायालयाने पोलिसांना दिले आहेत. आता पोलीस त्यांना कधी अटक करतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
नगरपालिकेच्या मतदानाच्या दिवशी महाड शहरामध्ये भांडणं मारामारीच्या संदर्भामध्ये जे 2 गुन्हे महाड शहर पोलीस स्टेशनला दाखल झालेले होते, त्याच्यापैकी गुन्हा रजिस्टर नंबर 179 जो होता त्या 179मधल्या 8 आरोपींनी आज आत्मसमर्पण केलेलं आहे. त्यानंतर पुढची कायदेशीर प्रक्रिया चालू आहे, पुढचा तपास चालू आहे. आरोपींकडे जो तपास करणं आवश्यक आहे त्या बाबी पोलीस करत आहेत. त्या आरोपींची नावं मी आपल्याला सांगतो. विकास गोगावले, महेश गोगावले, विजय मालुसरे, प्रशांत शेलार, धनंजय मालुसरे, वैभव मालुसरे, सूरज मालुसरे आणि सिद्धेश शेख अशा 8 जणांनी आत्मसमर्पण केलेलं आहे. या गुन्ह्यामध्ये पोलीस त्यांचा पुढचा तपास करत आहेत. पुढची प्रक्रिया चालू आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.